नमस्कार, आपण पाहत आहात I B N जनमत न्यूज. नीरा उजवा कालव्यातून लाभ क्षेत्रातील सिंचनासाठी आवर्तन सुरू. आमदार शहाजीबापू पाटील. दोन महिने सुरू राहणार आवर्तन, लाभ क्षेत्रातील शेतीला होणार लाभ. नीरा देवधर प्रकल्पातून सांगोला पंढरपूर तालुक्यासाठी धरणातून सिंचनासाठी पाण्याचे आवर्तन सुरू करण्याच्या आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मागणीची दखल घेतली आहे. पिण्याच्या पाण्याची, जनावरांच्या पाण्याची तसेच शेतीच्या पाण्यासाठी नीरा उजवा कालव्यातून पाणी सोडण्यात आले आहे. मैल त्र्याण्णव जवळ चारशे ऐंशी क्युसेसचा विसर्ग सुरू आहे. लाभ क्षेत्रातील शेतीला पूर्ण क्षमतेने पाणी देण्यात येणार असून तिसंगी तलावात तीनशे पन्नास क्युसेसने विसर्ग सुरू आहे. सांगोला शाखा क्रमांक पाचला आवर्तन सुरू झाल्यावर चिंचोली तलाव शंभर टक्के भरून देणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. नीरा उजवा कालव्याच्या पाण्याचे वाटप करत असताना पाण्याची सर्वाधिक गरज असलेल्या सांगोला तालुक्याला तसेच तिसंगी तलावासाठी प्राधान्याने पाणी सोडण्याच्या सूचना आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक अतुल कपोले यांच्याकडे केले होते. या मागणीची दखल घेत तात्काळ नीरा उजवा कालव्यातून सांगोला पंढरपूर तालुक्यासाठी आवर्तन सुरू केले आहे. त्यामुळे लाभ क्षेत्रातील शेतीला लाभ होणार असून शेतातील जळून जाणारी पिके वाचणार आहेत. तसेच गेल्या आवर्तनात ज्या फाट्यांना पाणी मिळाले नाही त्या फाट्यांना यावेळी प्राधान्याने पाणी देण्यात येणार असल्याचे शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितले आहे.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.